जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता भारतामध्ये मोठ्या गाड्यांच्या किमती खूप वाढल्या आहे. जर तुम्ही एंट्री लेवल सेगमेंटची जरी गाडी घ्यायचा विचार करत असाल तर तुमच्याकडे 7 ते 8 लाख रुपये पाहिजे, तेव्हा तुम्हाला एखादी चांगली फॅमिली कार मिळेल. यामध्ये एक hatchback, mini SUV, crossover यासारख्या गाड्या मिळतात. या सेगमेंटमध्ये गाड्या तर खूप जास्त आहे, पण 7 लाखमध्ये कोणत्या बेस्ट पाच गाड्या तुम्हाला मिळतील हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत.
नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
नंबर 5, टाटा अल्ट्रोज. टाटा अल्ट्रोज ही एक प्रीमियम हॅचबॅक सेगमेंटची गाडी आहे आणि ही गाडी दिसायला देखील खूप छान आहे. या गाडीचे इंटिरियर पण खूप सुंदर मिळते आणि सर्वात महत्त्वाचं, या गाडीमध्ये स्पेस खूप जास्त आहे. या गाडीमध्ये तुम्ही अगदी आरामात बसून प्रवास करू शकता. सेफ्टीमध्ये सुद्धा सर्वात चांगली आहे. ही गाडीमध्ये तुम्हाला सर्वात जास्त म्हणजे 20 किंवा 18चा मायलेज मिळून जाईल. ही गाडी 7 लाख एक्स शोरूम प्राईजमध्ये मिळते. नंबर 4, स्विफ्ट. ही गाडी भारतीय मार्केटमध्ये सर्वात जास्त विकली जाणारी गाडींपैकी एक आहे. ही गाडी भारतीय मार्केटमध्ये आत्ताच नवी स्वरूपात लॉन्च केली आहे. या गाडीमध्ये खूप बदल केले आहे. काही लोकांना ही गाडी दिसायला खूप आवडते तर काही लोकांना आवडत नाही. या गाडीचे इंटेरियर खूप छान मिळते. या गाडीमध्ये स्पेस पण ठीकठाक आहे व या गाडीमध्ये तुम्हाला मायलेज पण चांगला मिळतो, म्हणजे 18, 19 किंवा 20पर्यंत मायलेज मिळून जातो. 7 लाख रुपयाच्या एक्स शोरूम प्राईजमध्ये या गाडीचे तुम्हाला बेस मॉडेल मिळते. या गाडी म्हणजे इंजिनची पॉवर पहिल्यापेक्षा आता कमी केली आहे. नंबर 3, हुंडाई एक्स्टर. मित्रांनो, एक्स्टर ही एक क्रॉसओव्हर सेगमेंटची गाडी आहे. ही गाडी हुंडाई i10वर बेस आहे. ही गाडी टाटा पंच, फ्रॉन्क्स, नेक्सॉन यासारख्या गाड्यांना टक्कर देण्यासाठी लॉन्च केली आहे. या गाडीचे लुक्स एवढे काही चांगले नाही, म्हणजे ठीकठाक पाहायला मिळते, पण प्राईजच्या हिशोबाने ही एक गाडी चांगला ऑप्शन आहे. 7 लाख एक्स शोरूम प्राईजमध्ये या गाडीचे दोन बेस मॉडेल मिळतात. हे दोन्ही बेस मॉडेल आहे. या गाडीचे सर्व मॉडेलमध्ये सहा एअरबॅग्स आहे. नंबर 2, मारुती बलेनो. मित्रांनो, बलेनो ही प्रीमियम हॅचबॅक सेगमेंटची गाडी आहे. या सेगमेंटमध्ये ही गाडी सर्वात चांगली दिसायला आहे. या गाडीमध्ये इंटेरियरसुद्धा प्रीमियम मिळते. या गाडीमध्ये पाच लोक आरामात बसू शकतात. 7 लाख एक्स शोरूम प्राईजमध्ये या गाडीचे बेस मॉडेल मिळते. या मॉडेलमध्ये सर्व बेसिक सुविधा मिळतात. नंबर 1, टाटा पंच. ही SUV जास्त मायलेज देणाऱ्या कारमधील एक आहे. या कारमध्ये तुम्हाला 1197 सीसी इंजनसोबत येणारी सगळ्यात जास्त दणकट कार आणि दिसायलाही खूप छान आहे व या कारची किंमतसुद्धा सामान्य लोकांना परवडेल अशी आहे. या गाडीमध्ये पेट्रोलमध्ये 20चे मायलेज आणि सीएनजीमध्ये 26चे मायलेज मिळते. असे सांगितले जाते की या गाडीमध्ये भारतीय रोडवर चालवण्यासाठी बनवली आहे. या गाडीमध्ये 5 स्टार रेटिंग सेफ्टी आहे. भारतीय सर्वात सुरक्षित SUV म्हणून या गाडीची ओळख आहे. या गाडीची ऑन रोड किंमत 6,60,000पासून चालू होते. मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? तुम्हाला जर अशा विषयावरती व्हिडिओ आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण अशा नवीन नवीन विषयावरती व्हिडिओ घेऊन येत जाऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.